नमस्कार, मी उज्जैनकर अतुल, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आपण सध्या आलेलो आहोत चांदूर रेल्वेपासून अवघ्या चार किलोमीटर अंतरावर मा मांजरखेड कसबा या गावी. या ठिकाणी भगवान शिवाचं प्राचीन मंदिर या ठिकाणी या गावामध्ये स्थित आहे. आपण बघू शकता, आपण सध्या प्रवेशद्वारावर आहे. प्रवेशद्वारापासून आपण आता मंदिराच्या आतमध्ये आपण या ठिकाणी प्रवेश करत आहे. महाशिवरात्रीच्या औचित्यानं या ठिकाणी सातही दिवस भागवत सप्ताहाचं आयोजन या ठिकाणच्या विश्वस्त मंडळाने या ठिकाणी केलेलं आहे. आपण बघू शकता, भव्य दिव्य या स्वरूपामध्ये ही या कार्यक्रमाची आज या ठिकाणी सांगता होत आहे. भक्त परिवार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी हजर आहे. काल्याचं कीर्तन नुकतंच या ठिकाणी आटोपलेलं आहे. काल्याच्या कीर्तनानंतर या ठिकाणी सत्कार होताना आपण पाहू शकता. मंदिराचे अध्यक्ष श्री देशमुख साहेब यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. आपण बघू शकता, सप्ताहाच्या समारोपाला परिसरातील अनेक भाविक भक्तांनी या ठिकाणी हजेरी लावली आहे. मोठ्या संख्येने महिला, ज्येष्ठ आणि तरुण मंडळीसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित झालेल्या आहे. धामणगाव मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसडसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. पंचायत समितीचे सभापती आलेला आहोत पाताळेश्वर मंदिरामध्ये. आता मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपण प्रवेश करणार आहे. जमिनीपासून आतमध्ये खोलवर पायऱ्यांच्या मदतीने आपण आतमध्ये गाभाऱ्यामध्ये प्रवेश करणार आहोत. हाच तो मार्ग ज्या ठिकाणावरून आपण पाताळेश्वरांचे दर्शन घेऊ शकतो. इथे निसर्ग निर्मित एक गौमुख आहे. या गौमुखातून सतत पाण्याचा एक झरा निरंतर वाहत असतो. या कुंडामध्ये अनेक जलचर प्राणी या ठिकाणी आपल्याला पाहू शकता. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये बाराही ज्योतिर्लिंगाचं दर्शन या ठिकाणी आपल्याला होत आहे. समोरच आपण बघू शकता अष्टविनायक अष्टविनायकांचं दर्शन सुद्धा या ठिकाणी आपल्याला होऊ शकते. या यात्रेसाठी अनेक भक्तगण या मंदिरामध्ये दाखल झालेले आहे. आपल्यासोबत एक भक्त, आपलं नाव,
ओमप्रकाश देशमुख.
आपण काय सांगू शकता या मंदिराबद्दल?
हे मंदिर सहा हजार काळातच पुरातन काळातलं आहे आणि हे मंदिराचे ते शिवलिंग आहे की नाही, ते पण खूप हे आहे पुरातन काळात ते.
अच्छा, पुरातन काळापासून हे मंदिर आहे.
हो हो.
आपण किती वर्षापासून या ठिकाणी दर्शनाला येतात?
खूप वर्षापासून येत आहे मी.
अच्छा, तर चांगलं वाटते या ठिकाणी येऊन, शांत मनाला शांत वाट शांतता वाटते.
हो. हो चा हो, शांत वाटते. हो.
अच्छा, ठीक. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये ज्या ठिकाणी पाताळेश्वर स्थित आहे त्या ठिकाणी आपण दर्शन घेण्यासाठी आपण जाणार आहे.
सध्या आपण पाताळेश्वरांच्या या गाभाऱ्यामध्ये आहे. जमिनीच्या भुयारी मार्गामध्ये पाताळेश्वरांचं शिवलिंग या ठिकाणी स्थित आहे. अनेक भक्तगण दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये महाशिवरात्रीच्या औचित्याने या ठिकाणी पाताळेश्वरांचे दर्शन घेत असतात. हाच तो मार्ग, या मार्गातून आपण मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेर आपण पडू शकतो. पाताळेश्वरांचं दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी गुप्तेश्वरांचं सुद्धा मंदिर आहे. आपण याच जमिनीच्या आतमध्ये खोलवर गुप्तेश्वर सुद्धा विराजमान झालेले आहे. आपण पायऱ्यावरून खाली उतरून गुप्तेश्वरांचं दर्शन घेण्यासाठी आपण या ठिकाणी जाणार आहोत. इथे सुद्धा एक मोठा कुंड तुम्हाला पाहायला मिळेल. या कुंडामध्ये अनेक जलचर प्राणी, मासोळ्या, कासव वगैरे या ठिकाणी अत्यंत स्वच्छंदपणे विहार करताना आपण या ठिकाणी बघू शकता. गुप्तेश्वरांचं दर्शन घेऊया. अनेक भाविक भक्त गुप्तेश्वरांचं या ठिकाणी दर्शन घेत आहे. हे दाखव. या ठिकाणी गुप्तेश्वरांची एक शिवलिंग या ठिकाणी विराजमान आहे. या ठिकाणी पाताळेश्वरांचं दर्शन झाल्यानंतर गुप्तेश्वरांचं दर्शन घेण्यासाठी भक्त नेहमी येत असतात. आपल्यासोबत या ठिकाणी भक्त परिवारातले सदस्य या ठिकाणी आहे. आपलं नाव सर?
शरद रंदळे.
चौधरी. आपण काय सांगाल, किती वर्षापासून आपण या मंदिरामध्ये दर्शनासाठी येत आहे?
मला जवळजवळ आता लहानपणापासून चाळीस बेचाळीस वर्ष.
लहानपण. अच्छा, कसं वाटतं एकंदरीत आपण इथं आल्यानंतर?
एकदम पुरातन मंदिर आहे आणि इथे खूप साऱ्या साध साधू लोकांनी इथे साधना वगैरे केलेली आहे आणि पुरातन असल्या कारणाने जागृती म्हटलं जाते या मंदिराला. हा इथला झरा सरळ नदीपात्रात निघतो भुयारी मार्गाने असं आहे.
आणि आमच्या इथे सात दिवसाचा महाशिवरात्रीचा सप्ताह असते. आज शेवट शेवट सप्त्याची सांगता मग आपला काल्यात काल्याने कीर्तनाने झालेली आहे. येथे दरवर्षी कमीत कमी दहा ते पंधरा हजार लोकसंख्या महाप्रसादाचा लाभ घेते, परंतु यावर्षी वीस ते पंचवीस हजार लोकांची लोकांनी प्रसादाचा लाभ घेतलेला आहे. आणि बग बग रेटमध्ये हे मंदिर आल्यामुळे दरवर्षी या मंदिराची आता विकास होणार.
याच मंदिराचे सचिव अशोक शामराव देशमुख आहे. नेमकं काय सांगाल, आज जो महाप्रसाद तुमच्या गावामध्ये सुरू आहे आणि आज महाप्रसाद सुरू असताना मांजरखेड बासलापूरमध्ये घरी घरी चूल सुद्धा पेटत नाही म्हणते, काय सांगाल?
बरोबर आहे. जवळपास पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस वर्षाचा पिरियड झालेला आहे.
जवळपास वीस ते पंचवीस हजार लोक या महाप्रसादाचा लाभ घेतात आणि ही परंपरा जवळपास पंचेचाळीस वर्षापासून सुरू आहे. आणि शेजारात शेजारात म्हणजे चांदूर रेल्वे, मांजरखेड, बासलापूर, चिरोटी जवळपासच्या परिसरातले सर्व लोक अमरावतीपर्यंतचे या महाप्रसादाचा लाभ घेतात.
आणि एकंदरीत हे मंदिर अमरावती वर्धा रोडवर आहे, तर अनेक भक्त, जसं आज तुमच्या इथं यात्रा सुरू, यात्रा महोत्सवाचा आज शेवटचा दिवस आहे, पण बाराही महिने सुद्धा या ठिकाणी भाविक भक्त येत असेल ना, काय सांगाल?
हा, भाविक भक्तांची तशी बाराही महिने श्रावण सोमवारी, त्याप्रमाणे आता हा जो सप्ताह असते या सप्त्यात आणि दररोज जवळपास शंभर दोनशे अडीचशे भाविक या दर्शनाचा लाभ घेतात. आणि हे जे मंदिर आहे हे जागृत मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे आणि खूप लोकांची श्रद्धा अमरावती जिल्ह्यातील खूप अशा भाविक भक्तांची श्रद्धा या महादेव पाताळेश्वर व गुप्तेश्वर देवस्थानवर आहे. हे भाविक लोक दर्शनाला येतात.
जिल्ह्यासह काही विदर्भातले लोक सुद्धा मा-, मागील काही आले होते म्हणजे, आणि विदर्भातले लोक सुद्धा येत आहे, काय सांगाल?
विदर्भातली ही काशी आहे, महादेवाची काशी आहे विदर्भातली. त्यामुळं विदर्भातले बरेचसे लोक, विदर्भातलेच नाही तर महाराष्ट्रातले बरेचसे लोक या महादेव तीर्थक्षेत्रावरती दर्शनाला येतात आणि त्यांची खूप मोठी अशी श्रद्धा महादेवावरती आहे.
आणि जो बरोबर ब ग्रेड भेटलेला आहे मंदिराला, तर मंदिराचा विकास होणार, काय सांगाल?
आमच्या या मंदिरासाठी ब ग्रेड जे आहे तर आमच्या विधानसभा मतदार क्षेत्राचे प्रतापराव अडसड जे आहे, प्रतापराव अडसळनं आम्हाला हा जो निधी प्राप्त करून दिला तो पाच करोड रुपयाचा निधी आहे. आणि ब ग्रेड या देवस्थानला आम्ही जवळपास आठ ते दहा वर्षापासून आम्ही त्या प्रयत्नात आहे, तरी आम्हाला ब ग्रेड प्राप्त झालं नाही. पण यावर्षी प्रतापराव अडसळ आमदार यांनी आम्हाला येत्या दोन महिन्यात एका महिन्यात ब ग्रेड ही करून दिलेला आहे. आणि या पाच करोड रुपयात आम्ही तीर्थक्षेत्र म्हणून भरपूर असं बांधकाम वगैरे करू आम्ही या देवस्थानचं.
आमदार, विद्यमान आमदार प्रताप अडसड यांना यांनी जो पाच करोडचा निधी दिलेला आहे त्या निधीमध्ये संपूर्ण मंदिराचा विकास सुद्धा करणार आहे, अशी सुद्धा सचिव सचिव या नात्याने त्यांनी सांगितलेलं आहे.
नुकतंच काल्याचं कीर्तन आटोपलेलं आहे. या ठिकाणी सर्व भाविक भक्तांना काल्याचं वितरण सुद्धा या ठिकाणी झालं आहे. आपल्यासोबत काही महिला या ठिकाणी जोडलेल्या आहेत. काकू, काय सांगा काय सांगाल तुम्ही, आपण या काल्याचं कीर्तन आता नुकतंच आटोपलेलं आहे, काला मिळालेला आहे, कसं वाटतं?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतं. तुम्ही काय सांगाल?
खूप चांगलं, छान वाटते.
छान वाटते. किती वर्षापासून या मंदिरामध्ये तुम्ही दर्शनासाठी येऊन आले?
भरपूर लोक आहेत. आता आम्ही कमीत कमी दहा पंधरा वर्ष होऊन राहिले, दहा पंधरा वर्ष होऊन राहिले.
दहा वर्ष दहा पंधरा वर्षापासून येऊन आलेले आहे.
हो,
बरोबर. कसं वाटते इथे आल्यानंतर?
एकदम चांगलं वाटते, भरपूर चांगलं वाटते.
एकदम चांगलं वाटतं. एकंदरीतच या मन या मंदिराला जो आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर आहे हा अतिशय भक्तांना या ठिकाणी आकर्षित करणार आहे. अनेक भक्तांना हा हे मंदिर आपल्या आकर्षित करत असतं आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये भक्त परिवार दरवर्षी या ठिकाणी दर्शनाला येत असतं आणि महाप्रसादाचा लाभ सुद्धा घेत असतं. आपल्यासोबत इथे काही भाविक भक्त जोडलेले आहे. आपलं नाव?
धीरज कलावटे.
कसं वाटते आपल्याला इथं येऊन? किती वर्षापासून तुम्ही या मंदिरामध्ये दर्शनासाठी येऊन आले?
मी लहान होतो तेव्हापासून ह्या मंदिरात येऊन आलो मी. हा पाताळेश्वर महादेवचा मंदिर आहे. इकडे आल्यावर आपलं मन प्रसन्न प्रसन्न होते आणि असं मन शांत वाटते या मंदिरात आल्यावर. हर हर महादेव.
एकंदरीतच भक्तांच्या प्रतिक्रियेवरून आपल्याला असं जाणवते की या ठिकाणी आल्यानंतर एक मनशांती मनाला लाभ लाभते आणि म्हणूनच भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने या पाताळेश्वर आणि गुप्तेश्वरांच्या दर्शनाला दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये येतात.
आरती सावकाशपणे आहे. हरी ओम जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे. दुःख विनाशे मन का स्वामी दुःख विनाशे मन का सुख संपत्ती धरण गहु मैं सखी स्वामी चरण गहु मैं सखी तुम बिना और न दूजा तुम बिना और न दूजा आस करू मैं सखी ओम जय जगदीश हरे. तुम अंतरयामी स्वामी तुम अंतरयामी पार ब्रह्म परमेश्वर तुम करुणा करो वरदा ओम जय जगदीश. तुम हो एक गोचर सपति स्वामी सबके प्राणपति किसा भुज मिलो दया किसा भुज मिलो दया तुमको मैं कुमति ओम जय जगदीश. दीनबंधु दुःखहरा संतन के देवा.
शेवटच्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये भाविक.
मी सर्वप्रथम महाराजांचे मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो. त्यांच्या वाणीतून आपल्या भागाला सातत्यानं या आध्यात्मिक आनंदाचं, उद्बोधनाचं भाग्य लाभून राहिलं आहे आणि सगळ्यांचा आग्रह आहे, त्याच पद्धतीनं पुढच्या वर्षी सुद्धा आपला लाभ या सर्व भक्तांना मिळावा अशी विनंती करतो. आणि या संस्थांकरता अनेक दानदात्यांनी मोठ्या प्रमाणात देणगी दिली, त्यांचं सर्वांचं सुद्धा मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि बोलताना अविनाश भाऊ आणि आमचे देशमुख काका वारंवार सांगत होते, बदरच्या दादांना मिळवून दिला, पाच कोटी मिळवून दिले, मग गावाला एक एक कोटी दिले, रस्त्याला एक कोटी दिले. मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो की हे सगळं आपल्या सगळ्यांच्या कृपेमुळं, आपल्या आशीर्वादामुळे शक्य झालं. आपण सगळ्यांनी निवडणुकीमध्ये माझ्यासाठी कष्ट घेतले, मेहनत घेतली, आपण मतदान दिलं, त्यामुळं मी आमदार म्हणून हे सगळं काम करू शकलो.
आपण सगळ्यांनी सहकार्य केलं नसतं तर कदाचित हे शक्य झालं नसतं. त्यामुळे या सगळ्याचं श्रेय शंभर टक्के आपलंच आहे आणि आपल्याच आशीर्वादानं भविष्यात सुद्धा असंच समाजकार्य करत राहावं अशी इच्छा आहे. त्याकरता आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि प्रेम माझ्या पाठी सदैव असू द्यावे. करता करविता शेवटी परमेश्वर आहे, त्याच्या इच्छेनं आणि त्याच्याच आशीर्वादानं सगळ्या गोष्टी होत असतात. आपण निमित्त असतो. वास्तविक या ठिकाणी महाराज असताना आम्ही बोलणं म्हणजे याची आवश्यकताही नाही, ती योग्यही नाही, परंतु बोलायला सांगितलं आणि एवढा मान सन्मान सत्कार केला, त्यामुळे त्याला उत्तर देणं आवश्यक होतं. मी संस्थांचं मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो आणि हा विश्वास देतो की येणाऱ्या काळात सुद्धा अधिक चांगल्या प्रकारे आपल्या संस्थांचंच नव्हे तर या मतदारसंघामध्ये असलेल्या प्रत्येक तीर्थक्षेत्राचं, प्रत्येक धर्मस्थळाचं जास्तीत जास्त चांगलं काय करता येईल शासनाच्या माध्यमातून ते करण्याचा मी प्रयत्न करीन. बाकी यश देणं न देणं हे परमेश्वराची इच्छा आहे, परंतु मी आपल्या सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती करतो की आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि प्रेम माझ्या पाठीशी असेच सातत्यानं असू द्यावे. या माध्यमातून, या माता भगिनींच्या आशीर्वादातून, ज्येष्ठांच्या मार्गदर्शनातून काम करण्याकरता एक ऊर्जा आणि शक्ती मिळत असते, अशी कायम माझ्या पाठीशी असू द्यावी अशी विनंती करतो. संत महात्म्यांचे आशीर्वादही आम्हा सर्वांच्या पाठीशी कायम असावे अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि त्यांनी सांगितलं ते खरं आहे, राजसत्ता ही धर्माधिष्ठित असली पाहिजे, तेव्हा ती योग्य पद्धतीने आणि योग्य दिशेने काम करू शकते, लोकहिताचे कामं करू शकते. नाहीतर मग याचं वाईट कर, त्याचं वाईट कर, ताकद भेटली, शक्ती भेटली, पद भेटलं, सरकारच्या माध्यमातून याचं दुकान लंब कर, त्याच्या याच्यात गाड्या कर, असे बरेच कामं चालतात. तर हे जेव्हा आपण धर्माच्या अधीन राहून काम करतो तेव्हा आपल्याला एक दिशा मिळत असते, चांगलं मार्गदर्शन मिळत असते आणि परमेश्वर आपल्याला अशी सद्बुद्धी देत असते. त्यामुळं माझा साथ असतो, जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा अशा आध्यात्मिक ठिकाणी त्या उद्बोधनाचा, कीर्तनाचा, सत्संगाचा लाभ घेता यायला पाहिजे. वास्तविक मतदारसंघाचा पूर्ण व्याप असल्यामुळं आणि आपल्या सगळ्यांसाठी सगळी धावपळ करावी लागत असल्यामुळं वेळ बऱ्याचदा मिळत नाही. बरेच वेळा आपली मंडळी नाराजी व्यक्त करतात की तुम्ही येऊ शकले नाही, कार्यक्रम होता, पण हे सगळं आपल्या सगळ्यांसाठीच करताना वेळ मिळू शकत नाही. त्यामुळं आपण कधी जर येऊ शकलो नाही, सहभागी होऊ शकलो नाही तर क्षमा करावी अशी विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानून माझ्या दोन शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय श्रीराम.
धन्यवाद दादा. निश्चितपणे तुमच्यावरती परमेश्वराचा आशीर्वाद आहेच, परंतु जेव्हा किती वाजता ते बिलकुल हजर असतात आणि कोणत्याही नागरिकाला चांगलं सहकार्य करण्याची क्षमता असलेले आमचे राजूभाऊ चौधरी यांचा सत्कार आदरणीय या संस्थेचे संचालक दिलीपजी देशमुख चौधरी, छोटा माणूस आहे पण कीर्ती महाराज.
या मोठ्या महोत्सवामध्ये या मांजरखेड कसब्यातील अनेक युवक आपली आपली सेवा या ठिकाणी देत असतात. कोणी पाणी वाटेल, कोणी वाढण्यासाठी मदत करेल, तर कोणी मंदिरातलं कोणतंही काम असो ते तन मन धनानं हे युवक मंडळी करत असतात. आपल्यासोबत या ठिकाणी सेवा देणारे काही युवक जोडलेले आहेत. किती वर्षापासून आपण सेवा देता या ठिकाणी?
आम्ही तर तसं तेवीस वर्षापासून आहेत, पण आमचा जन्माच्या आधीपासूनच हा कार्यक्रम इथे चालू आहे. तसेच मंदिराचे आरती मंडळाचे कार्यकर्ता हा नेहमीच हा स्टॉल लावतो. पाण्याची इथे थोडं कोणाला तकलीफ होय नाही म्हणून त्याच्यासाठी हा पाण्याचा स्टॉल.
यात्रेसाठी आलेल्या भक्तां भक्तांची तहान भागवण्यासाठी हे युवक मंडळी या ठिकाणी पाण्याचं स्टॉल लावतात आणि भक्तांना अ, पाणी पाजतात पाजत असतात. एकंदरीत ही सेवा देऊन आपल्याला कसं वाटतं? सेवा दिल्यानंतर आपल्याला कसं वाटतंय?
चांगलंच वाटतं.
चांगलं वाटतं. सेवेचा भाव हा माणसाच्या मनामध्ये असला पाहिजे आणि त्याच भावनेतून हे युवक मंडळी आपली सेवा या अ, पाताळेश्वर आणि गुप्तेश्वराच्या चरणी अर्पण करीत असतात. आता या ठिकाणी महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. हजारोच्या वर भाविक भक्त पंक्तीमध्ये महाप्रसाद घेण्यासाठी बसलेले आहे. आपण बघू शकता या पंक्तीमध्ये अनेक महिलांची महिला वर्ग, पुरुष वर्ग या ठिकाणी संपूर्ण अ, व्यवस्थित अ, लाईनमध्ये बसून, पंक्तीमध्ये बसून अ, महाप्रसादाचा लाभ घेणार आहात. तर बघत राहा अशाच विशेष बातम्यांसाठी एम बी न्यूज. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.